नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं न्यूज अपडेट चॅनलमध्ये. आम्ही आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट घेऊन आलो शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी. देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, पण विधानसभेत ठेवली ही अट. कोणती अट आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेऊया. जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर पहिले सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारने मोठ्या प्रमाणावर आर्थिक सहाय्य थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिली. हिवाळी अधिवेशनाच्या अंतिम आठवड्यात प्रस्तावावरील चर्चेदरम्यान बोलताना त्यांनी सांगितले की आतापर्यंत सुमारे पंधरा हजार सात कोटी रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आलेले असून या मदतीचा सुमारे ब्याण्णव लाख शेतकऱ्यांना झालेला आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या सिंचन विहिरीसाठी दुरुस्तीसाठी सरकारने काही निर्णय घेत सत्तावीस हजार विहिरीसाठी ऐंशी कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केले की राज्य सरकारकडून यापूर्वीच बत्तीस हजार कोटी रुपयांचे विशेष मदत पॅकेज जाहीर केले होते. यामध्ये दहा हजार कोटी रुपये पायाभूत सुविधांसाठी, दोन हजार कोटी रुपये नरेगा अंतर्गत रोजगार निर्मितीच्या कामासाठी, तर उर्वरित थेट रक्कम आर्थिक मदत म्हणून देण्याचे ठरवण्यात आले होते. या योजनेत तीन हेक्टरपर्यंतची मर्यादा ठेवण्यात आली होती. एन डी आर एफच्या निकषानुसार मदत दिल्यानंतरही रब्बी हंगामासाठी प्रति हेक्टर दहा हजार रुपये रुपये अतिरिक्त मदत देण्याचा निर्णय सरकारनं घेतलेला असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. पशुधनहानी झालेल्या शेतकऱ्यांसाठीही सरकारने नुकसान भरपाई दिल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेले आहे. नरेगा अंतर्गत ग्रामीण भागात विविध विकास कामे सुरू असून अतिवृष्टीमुळे बुजलेल्या सिंचन विहिरी पुन्हा वापरात आणण्यासाठी प्रति विहीर तीस हजार रुपयांपर्यंत मदत देण्यात येत आहे. त्यानुसार सत्तावीस हजार विहिरीच्या दुरुस्तीसाठी ऐंशी कोटी रुपये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. शेतीच्या पिकासाठी नुकसानीसाठी आणि बियाणे खरेदीसाठी शासनाने दोन स्वतंत्र शासन निर्णय जी आर काढलेले आहे. या यामध्ये एक जी आर दहा हजार पाचशे सोळा कोटी रुपये तर दुसरा नऊ हजार सहाशे कोट सहाशे अकरा कोटी रुपयाचा होता. या दोन्ही योजनातील मोठा निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेला आहे. आतापर्यंत पंधरा हजार सात कोटी रुपयांचे वितरण झाले असल्याचे फडणवीस यांनी स्पष्ट केलेले आहे. काही ठिकाणी दहा हजार तर रुपयांची मदत मिळाली नाही असे आरोप होत असले तरी प्रत्यक्षात एक्क्याण्णव ते ब्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा झाल्याचे त्यांनी ठामपणे सांगितलेले आहे. कर्जमाफी होणार, पण कोणकोणत्या अटी आहे, काय काय अटी लावल्या ते पाहून घेऊया. कर्जमाफीच्या मुद्द्यावर बोलताना मुख्यमंत्री म्हणाले की सरकार कर्जमाफी करण्यास कटिबद्ध आहे, मात्र त्यांचा फायदा थेट शेतकऱ्यांनाच झाला पाहिजे, बँकांना नव्हे. दोन हजार सतरा आणि दोन हजार वीसमध्ये कर्जमाफी दिल्यानंतरही पुन्हा मागणी होत असल्याने दीर्घकालीन आणि शाश्वत उपाययोजना आवश्यक असल्याचे त्यांनी नमूद केलेले आहे. यासाठी एक समिती कार्यरत असून एक जुलैपर्यंत कर्जमाफीपर्यंतचे पुढील धोरण जाहीर करण्यात येईल असे त्यांनी स्पष्ट सांगितलेले आहे. धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या न्यूज अपडेट चॅनेलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय शेतकरी.